गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
जर ह्या लोकांना हजर केलं तर मी स्वतः जज साहेबासमोर उभं राहणार आहे आणि त्यांना सांगणार आहे, जो कर्मचारी, जो अधिकारी त्याला 1 लाखापर्यंत पगार आहे आणि तो 200-300 रुपयाची लाच घेणार आहे का?
आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व.
आजच्या पत्रकार परिषदेचं एवढंच सांगू इच्छितो की मी भुसावळ नगरपालिकेचा माजी कर अधीक्षक आहे आणि कर्मचाऱ्यावरती जे होणारे अन्याय आहे ते कसे होत आहे हे भुसावळ शहराला सुद्धा माहिती आहे. काल आमचे 3 कर्मचारी काही कारण नसताना त्यांना फसवलं गेलं आहे.
आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व.
आजच्या पत्रकार परिषदेचं एवढंच सांगू इच्छितो की मी भुसावळ नगरपालिकेचा माजी कर अधीक्षक आहे आणि कर्मचाऱ्यावरती जे होणारे अन्याय आहे ते कसे होत आहे हे भुसावळ शहराला सुद्धा माहिती आहे. काल आमचे 3 कर्मचारी काही कारण नसताना त्यांना फसवलं गेलं आहे. माझं मत आहे की त्यांना फसवलं गेलं. का फसवलं गेलं?
कशात फसवलं गेलं? कशामध्ये फसवलं गेलं?
त्यांना फसवलं गेलं लाचखोरीच्या याच्यात. जो कर्मचारी, जो अधिकारी त्याला 1 लाखापर्यंत पगार आहे आणि तो 200-300 रुपयाची लाच घेणार आहे का? त्याला त्याच्यात फसवण्यात आलं. असे 3 कर्मचारी 600 रुपयाच्या लाचमध्ये फसवण्यात आले. पण हे त्यांना फसवलं गेलेलं आहे, ते फसले नाही आहे, त्यांनी ते पैसे घेतले नाही. अगोदर एक हप्त्यापूर्वी एक अंडा मोर्चा आला होता, पिंटू भाऊ ठाकूर यांनी तो मोर्चा आणलेला होता आणि त्या मोर्चाचं नेतृत्व त्यांच्या हाती होतं. जर ते नगरपालिकेत त्यांच्या सत्ताधारी नगरसेवकसोबत असता, आमदारासोबत असता, त्यांचं बसणं उठणं आहे, जर त्यांना माहिती आहे की पाणी का येत नाही, कारण जे पाईपलाईन यांनी बदलवली आहे, ज्या ठिकाणी 3 इंचाची पाईपलाईन लागत होती त्या ठिकाणी 6 इंचाची टाकली. जर तुम्ही टाक्या बांधून ठेवल्या, पाईप टाकून ठेवले, जर त्या ठिकाणी पाणीच येणार नाही तर लोकांपर्यंत काय पोहोचणार आहे? लोकांनी, जनतेने पहिले हे लक्षात घ्यायला पाहिजे की जे नगरसेवक तुम्ही निवडून दिले त्यांच्या घरापर्यंत आपण जायला पाहिजे, त्यांना सांगायला पाहिजे होतं. आजपर्यंत असं कोणत्याही कर्मचाऱ्याला फसवणूक झालेली नाही, पण याला का फसवलं? हा गरीब कर्मचारी देशमुख, त्याला त्याच्यासोबत मुख्याधिकारी असताना सुद्धा त्याच्या अंगावर घाण पाणी टाकलं जातं. कालच्या दिवशी या कर्मचाऱ्याच्या अंगावरती संडासचं सुद्धा पाणी टाकलं जाणार आहे, यांना मारहाण सुद्धा होणार आहे. असंच मागच्या महिन्यामध्ये तर एका कर्मचाऱ्याला ऑफिसमध्ये येऊन मारलं, त्याला किती दिवसात अटक व्हायला पाहिजे होती आणि तो किती दिवसांनी सुटायला पाहिजे. तो मी त्यावेळेला सुद्धा बोलला होता की याला पकडतील ना लगेच सोडतील, तो अर्ध्या तासामध्ये सुटला आणि त्या कर्मचाऱ्याची बदली करून टाकली. ह्या बिचाऱ्याच्या अंगावर पाणी टाकलं, घाणपणे हा तर एक शब्दसुद्धा बोलला आणि याचा विषय त्याच ठिकाणी संपला होता. तरीसुद्धा कोणी कर्मचारी हजर असताना सुद्धा बोलला नाही. याचं मिळून जे आहे काम ते मुख्याधिकारी आहे, कारण मुख्याधिकारी हे कोणाशी निगडीत आहे हे पुरं जनतेला सुद्धा माहिती आहे. म्हणून मी एकच सांगणार आहे की मुख्याधिकाऱ्याला विनंती करणार आहे, आपण सुद्धा कर्मचारी आहे, आपण सुद्धा कुठे न कुठे जाणार आहे, की आपल्यावर सुद्धा हे वेळ आहे, कर्मचाऱ्यावर सुद्धा हे वेळ येणार आहे. आज या कर्मचाऱ्याला तुम्ही सांगता केडरचं आहे आणि आम्ही लोकल आहे, म्हणजे लोकल लोक त्या ठिकाणी यायला तयार नाही आहे. अरे काल त्याच्यावर सुद्धा ते, आज ते वेळ त्याच्यावर आली, काल सुद्धा ते तुमच्यावर सुद्धा येणार आहे. तरी मी एकच सांगणार आहे मुख्याधिकारीला, मी आज सुद्धा म्हणणार आहे की तुमची सुद्धा वरपर्यंत, तुम्ही जर एवढं भुसावळ शहराचे मुख्याधिकारी, तुमची सुद्धा वरपर्यंत पोहोच आहे, तुम्ही सुद्धा एक फोन लावून मोठ्या मंत्र्याला मंत्र्याकडून एक प्रकरण काढू शकत होते. जो प्लंबर आहे तो प्लंबर कोण आहे, तो कोणत्या समाजाचा आहे, कोणत्या नगरसेवकचा नातेवाईक आहे, हे पाय अगोदर पहा. त्याला फसवलं कशासाठी आहे? तो प्लंबर जो आहे तो इथला गरीब आहे की त्याने आजपर्यंत माझ्या कारकिर्दीमध्ये सुद्धा मी त्यांना पाहिलेलं आहे की ते लोक येतात आमच्याकडे, ते आमच्याजवळ बसता, चहा पाणी घेता आणि हे पैसे दिले असेल यांनी चहा पाण्यासाठी याचा हे स्वतः देऊन जाता, कारण यांचे कामं असतात आणि हे मिळी मिसळून राहता म्हणून यांनी चहा पाण्यासाठी पैसे दिले असेल. याचा काही रोलच नाही या गोष्टीशी. अहो यांचाच नगरसेवक जो मागच्या वेळेला जय शुद्धीकरणचं काम याच्यामध्ये आत्महत्या करायला जातो, फक्त यांचा देखावा आहे काय आहे? नगराध्यक्ष इथला घाण पाणी पितो, यांचे देखावा आहे काय आहे? हे कोणाची सत्ता आहे, हे कोणाचे नगरसेवक आहे, कोण आहे आमदार, कोण आहे काय, हे कोण आहे? वरपर्यंतची सत्ता तर यांचीच आहे. आणि कशासाठी मोर्चा आणायचा आणि लोकांना हे करायचं आणि वार्डाच्या लोकांना दाखवायचं की आम्ही तुमच्यासाठी मोर्चे काढताय. वार्डाच्या लोकांना मी विनंती एकच करणार आहे की नागरिकांनो आणि तुम्ही या लोकांच्या बैकामध्ये येऊ नका, हे यांचा उल्लू शिधा करण्यासाठी आहे, कारण नगरपालिकेचं निवडणूक लवकरच लागत आहे, म्हणून एक काहीतरी तुमच्यासमोर दाखवायला पाहिजे म्हणून हे काम करत आहे. म्हणून एवढीच विनंती करणार आहे की मुख्याधिकारीला नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला की कोण असं अन्याय पुढे होता कामा नये. एका कर्मचाऱ्याचं बितली आहे, त्यांनी मुख्याधिकारी पदाची परीक्षा दिलेली आहे, तो आता मुख्याधिकारी होणार आहे, पण त्याचं नुकसान झालेलं आहे. तरी मी मुख्याधिकारी साहेबांना विनंती करणार आहे कोणत्याही कोणत्या कारणाने हे केस थांबवायला पाहिजे आणि हे प्रकरण मिटायला पाहिजे, एवढं बोलतो. आणि
दादा, माझा एक प्रश्न असा आहे, आपण म्हणतायत की त्यांना फसवण्यात आलेलं आहे, तर मग आता आपण कोर्टामध्ये धाव घेणार का किंवा कोर्टात तुम्ही उभे राहणार का त्यांच्या बाजूने?
कोर्टामध्ये जर या लोकांना हजर केलं तर मी स्वतः जज साहेबासमोर उभं राहणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की एक हप्त्यापूर्वी एक नगरसेवक त्या ठिकाणी हे घेऊन येतो मोर्चा, घाण पाणी टाकतो मुख्याधिकाऱ्यासमोर, कर्मचारी त्या ठिकाणी हजर असतात तरीसुद्धा मुख्याधिकारी त्याच्यावर ॲक्शन घेत नाही. जर अशा कर्मचाऱ्याला मारहाण होईन ते होईल तर काय काय करणार आहे? मी स्वतः कोर्टामध्ये हजर होणार आहे आणि त्या ठिकाणी जज समोर हे सांगणार आहे की याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. मी या गोष्टीचा निषेध करतो.
जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन फुलं व माय. कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन फुलं व माय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.